Hello everyone, welcome back to Pragati's corner. तर आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे, कारण आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे खण वेडिंग फ्रेम. तर ते, त्याचाच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण खूप जणांना आहे इच्छा की आपण शिकावे, कसं बनवतात काय ते. तर मी याच्या खूप साऱ्या ऑर्डर घेतल्या आहेत आणि ही ऑर्डर खूप स्पेशल आहे, कारण माझ्या फ्रेंडनी ही ऑर्डर मला दिली होती. तर तिच्यासाठी मी ही फ्रेम बनवते. तर त्यासाठी सगळं फॅब्रिक वगैरे फ्रेम घेतली आणि ग्लू, त्यानंतर चेन आणि हे सगळं जे मटेरियल आहे ते फ्रेमसाठी लागतच असतं. जर तुम्ही जर हा बिझनेस वगैरे करायचा असेल तुम्हाला किंवा तुम्हाला स्वतःसाठी बनवायचा असेल तर या ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत या गोष्टी तुमच्याकडं असायला हव्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जे फॅब्रिक जे आहे, खणाचं फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित ग्लूनी चिटकवून घेतलं आहे आणि बॅक साईडनेही याला व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे, कारण हे एकदा तयार केल्यानंतर परत निघणार नाही. आणि हा ग्लू असा आहे की एकदा जर तुम्ही कुठल्या गोष्टींना लावला तर ती वस्तू खराब होईल, पण ग्लू निघणार नाही. त्यामुळं तयार करताना व्यवस्थित लक्ष देऊन सगळ्या गोष्टी हँडल करा. मी व्यवस्थित सगळं इथं तयार करून घेत आहे. तर तिनं ही फ्रेम तिच्या फ्रेंडसाठी, म्हणजे तिच्या फ्रेंडच्या लग्नासाठी गिफ्ट म्हणून देण्यासाठी ही फ्रेम तयार करायची होती तिला. तर माझ्याकडून मला जेवढं काही करता येईल ना तेवढं मी चांगलं करायचा इथं प्रयत्न करते, कारण आता फ्रेंडनी दिले म्हटल्यावर छान ती खुश झाली पाहिजे अशा पद्धतीनं विचार करून मी ही फ्रेम बनवत होते. तर जे जे मी तिला विचारलं की तुला काही यामध्ये कस्टमायझेशन पाहिजे असेल तर तसं सांग, तर ती म्हटली नाही, तुला जसं पाहिजे तसं तू करून दे, कारण तू जर करशील तर छानच करशील. मग म्हटलं आता एवढा विश्वास टाकला तर करावा आणि फ्रेमच्या साईजनुसार सगळ्या गोष्टी पण फिट झाल्या पाहिजेत या विचाराने मी हे तयार केलं. तर अशा पद्धतीने हे फायनल लुक होता ह्या फ्रेमचा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, युजफुल वाटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.